मी बालवाडीमध्ये आहे, कारण नवीनच आले आहे मी आणि फार काही खूप लिहिता येत असं नाही आहे, तरी पण मी आज एक गझल सादर करायचा प्रयत्न करते. वनहरिणी ग्रंथातली गझल आहे. सूर ताल लय जरी अंतरी, सूर ताल लय जरी अंतरी, स्वर गुणगुणणे राहून गेले, ताळमेळ मग जुळवत जाता, सूर गुंफणे राहून गेले. सूर ताल लय जरी अंतरी, सप्तरंगल्या आयुष्याचे रंगच सारे गोळा केले, कुंचल्यातल्या रंगांनी पण चित्र काढणे राहून गेले. सूर ताल लय जरी अंतरी, दूर हरवल्या त्या साऱ्यांना महत्प्रयासे जवळ आणले, सुखदुःखाच्या आठवणींची मैफिल करणे राहून गेले. सूर ताल लय जरी अंतरी, विराम थोडा घेण्याआधी स्वप्नामागे खूप धावले, रोजच होती जगणे शर्यत, सौख्य भोगणे राहून गेले. सूर ताल लय जरी अंतरी. शेवटचा शेर आहे. आयुष्याच्या संध्याकाळी हिशोब सारे पुन्हा मांडले, देणी घेणी संपली तरी केवळ जगणे राहून गेले. सूर ताल लय जरी अंतरी, स्वर गुणगुणणे राहून गेले, ताळमेळ मग जुळवत जाता, सूर गुंफणे राहून गेले.
वन्स मोर, शेवटचा शेर.
आयुष्याच्या संध्याकाळी हिशोब सारे पुन्हा मांडले देणी घेणी संपली तरी केवळ जगणे राहून गेले. भूतकाळ लय जरी अंतरी. धन्यवाद.